आपण पाहत आहात एम एम पी न्यूज चोवीस, आपला परिसर आपली बातमी. तालुकास्तरीय खो-खो स्पर्धेसाठी जिल्हा परिषद हायस्कूल मांडवी शाळेच्या विद्यार्थ्यांची जोरदार तयारी. किनवट तालुक्यातील तालुकास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा सन दोन हजार पंचवीस ते सव्वीस अंतर्गत खो-खो स्पर्धा दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मातोश्री कमलाताई ठमके विद्यालय, कोठारी, किनवट येथे होत आहे. या स्पर्धेसाठी जिल्हा परिषद हायस्कूल मांडवीच्या विद्यार्थ्यांची जोरदार तयारी सुरू असून खेळाडू अज्ज चव्हाण, साई आयरकर, वंशा आडे, अज्ज उईके, रुद्र गावत्रे, राज अनप्रोसे राठोड, ओम राठोड, समाधान पवार, रोहन टेकाम, प्रीतम राठोड, जय राठोड, कैफ शेख यांनी कसून सराव सुरू केला आहे. या संघाला प्रशिक्षक म्हणून नागेश गेडाम सर, शेख शकील सर, नवले सर आणि पवार सर मार्गदर्शन करत आहेत. विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्साह असून मांडवी शाळेचा संघ तालुकास्तरीय स्पर्धेत उत्तम कामगिरी करेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. एम एम पी न्यूज चोवीस ब्युरो रिपोर्ट. प्रतिनिधी मंगेश राठोड, मांडवी. आपला परिसर आपली बातमी.
नमस्कार, मी नागेश्वर गेडाम, जिल्हा परिषद जिल्हा परिषद हायस्कूल मांडवी या शाळेत शिक्षक आहे आणि माझ्याबरोबर कोच म्हणून आमचे सहकारी मित्र अ, श्री शकील शेख सर आहेत आणि त्याचबरोबर आमचे अ, नवले सर आहेत आणि चव अ, चव्हाण सर आहेत. आणि मागच्या दोन वर्षापासून, तीन वर्षापासून आम्ही जिल्हा परिषद हायस्कूल या ठिकाणी ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत त्यांना एक स्टेज निर निर्माण व्हावं आणि त्या पोरांमध्ये, त्या मुलांमध्ये अ, खेळाचं महत्त्व तयार व्हावं आणि आमच्या या ग्रामीण भागातनं सुद्धा किंवा या आदिवासी बहुल मांडवी भागातनं सुद्धा काही खेळाडू राज्य पातळीवर, देश पातळीवर आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर जावेत यासाठी प्रयत्न करणं चालू आहे. मागच्या दोन हजार दोन हजार बावीस तेवीसमध्ये आम्ही पहिल्यांदाच जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी अ, तालुकास्तरीय सामने खेळण्यासाठी गेलो होतो. त्यावेळी पहिल्यांदाच आम्ही तालुकास्तरीय चॅम्पियनशिप मिळवली आणि जिल्ह्याला अ, इंदिरा पब्लिक स्कूल नांदेड या ठिकाणी आम्ही तृतीय क्रम क्रमांक मिळवला, चौथा क्रमांक मिळवला, तृतीय, तिसरा आणि चौथा क्रमांक आम्ही हे केला. आणि त्याच्यानंतर मागच्या वर्षी एम के टी किनवट या ठिकाणी झालेले जे सामने आहेत त्या ठिकाणी सुद्धा मी अ, तालुक्याचं अजिंक्यपद मिळवलं आणि जिल्ह्याला गेलो.
पण अ, थोड्याशा अ, फरकानं आम्ही सेमीफायनलला पराभूत झालो होतो. पण यावर्षी अजून तयारी करून आम्ही याच्याही पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या त्यासाठी मागच्या जून महिन्यापासून आमच्या शाळेतले जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा मी कसून सराव घेतोय. सकाळी पाच वाजता ते शेड्यूल सुरू होतं आहे, पाच ते आठपर्यंत आम्ही प्रॅक्टिस करतोय आणि संध्याकाळी शाळेच्या वेळेव्यतिरिक्त म्हणजे जवळपास चारपासून ते सात वाजेपर्यंत आम्ही अ, सराव घेतोय. त्यानंतर सुट्टीच्या दिवशीसुद्धा मी सरावाला असतो. अ, माझे सहकारी मित्र शकील शेख सर आहेत आणि आमचे नवले सर आहेत, ही सुद्धा त्याला सपोर्ट करतात आणि येतात आणि स्वतःहून सगळ्या गोष्टी क- करत असल्यामुळं या विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं सराव मिळत आहे आणि भविष्यामध्ये आम्ही राज्य पातळीवर आणि देश पातळीवर आमचे विद्यार्थी नेण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.